यकृत म्हणजेच लिव्हर हे आपल्या शरीरातील महत्त्वाच्या अवयवांपैकी एक अवयव आहे, ज्याद्वारे शरीराची चयापचय क्रिया पार पडत असते. ज्यावेळेला आपलं लिव्हरचं कार्य बिघडतं त्यावेळेला काही काही वेगवेगळ्या प्रकारचे लक्षणं आपल्याला दिसून येतात. मात्र सर्वात आधी आपल्याला हे बघायचं आहे की लिव्हरचं कार्य का बिघडतं, म्हणजे लिव्हरवर काय परिणाम होतो जेणेकरून त्यामध्ये बिघाड येतो. लिव्हरचं कार्य आहे की आपण जो आहार घेतो त्यातून पोषक घटक ॲब्सॉर्ब करणं आणि टॉक्झिन्स जे आहेत, जे घातक घटक आहेत ते शरीराबाहेर मलमूत्र आणि घामाद्वारे शरीराबाहेर काढण्याचं काम लिव्हरचं आहे. जर आपण शरीरामध्ये जास्ती प्रमाणात आहार, जास्ती तिखट, तेलकट, मसालेदार, तुपकट, तळलेलं, फॅटी फूड, जंक फूड किंवा हायली प्रोसेस्ड फूड जेव्हा आपण आहारामध्ये घेतो त्यावेळेला लिव्हरवर त्याचा परिणाम होत असतो आणि लिव्हरचं तंत्र हे बिघडतं. आणि हे एखाद्या वेळेस केलं तर काही हरकत नाही, लिव्हर नॉर्मल होऊन जातं. मात्र हे सतत जर आपण अशा प्रकारचा आहार घेतो आहे तर सतत लिव्हरवर ताण येत गेल्यामुळे लिव्हरचं कार्य बिघडतं आणि त्याचे एन्झाईम जे सिक्रेशन्स आहेत ते कमी अधिक प्रमाणात सिक्रेट्स होतात आणि ते त्यांचं कार्य योग्य प्रकारे करत नाही. त्यामुळे लिव्हरचे जे वेगवेगळे कार्य आहेत ते सगळे बिघडतात. म्हणजे शरीरातील टॉक्झिन्स बाहेर काढण्याचं काम बिघडतं, त्यामुळे शरीरामध्ये टॉक्झिन्स मोठ्या प्रमाणात वाढतात आणि त्याचे साईन्स आपल्या शरीरावर इतर ठिकाणी दिसायला शरीरामध्ये दिसून येतात. दुसरं त्याचं कारण हे आहे की बऱ्याच जणांना मेडिसिन, काही झालं की मेडिसिन घ्यायची सवय असते. जास्ती प्रमाणात मेडिसिन जर घेतो तर हे मेडिसिनसुद्धा शेवटी लिव्हरमध्ये जाऊन ॲब्सॉर्ब म्हणजे पचन त्याचं होत असतं, तर त्याचा परिणाम लिव्हरवर होत असतो. कंटिन्यू जास्त दिवस जास्त काळ जर मेडिसिन घेतलं, खूप इमर्जन्सी आहे तर त्यासाठी एक दोन महिने काही मेडिसिन घेतलं, दोन तीन महिने घेतलं तर काही हरकत नाही, पण कंटिन्युअस वर्षानुवर्ष मेडिसिन घेत आहे तर त्याचा परिणाम आपल्या लिव्हरवर नक्कीच होतो. दुसरं म्हणजे जे लोक, सर्वात महत्त्वाचं कारण हे आहे की ड्रिंक, जे लोक अल्कोहोल ड्रिंक जास्त प्रमाणात घेतात त्यांचा लिव्हरवर जास्ती प्रमा परिणाम होत असतो. काहीतरी सिरियस आजार झाला आहे, त्यातून बरेच दिवस आजारपणातून गेले आहे, त्यानंतर आजारपणातून उठल्यावर मेडिसिन पण बरेच सुरू असतात, अशा वेळेलासुद्धा लिव्हरवर त्याचा वाईट परिणाम होत असतो, लिव्हरचं कार्य बिघडत असतं. फॅक्टर म्हणजे आपलं मानसिक जे आपले जे इमोशन्स असतात त्याचाही लिव्हरवर परिणाम असतो. खूप जास्त चिडचिड करणं, चिंता करणं, खूप जास्त रागावणं, द्वेष या सगळ्यांचा परिणाम पण पित्ता लिव्हरवर होत असतो, कारण लिव्हर हे पित्ताचं स्थान आहे. तर हे जे मानसिक भाव आहेत याच्यामुळे शरीरामध्ये पित्त खूप वाढतं आणि शरीरामध्ये उष्णता वाढते आणि साहजिकच आहे लिव्हरमध्ये, लिव्हर हे यकृत जे आहे हे पित्ताचं स्थान आहे, त्यामुळे त्याच्या कार्यावर त्याचं संतुलन बिघडतं आणि त्याच्या कार्यावर त्याचा परिणाम होत असतो. ही झाली लिव्हरचे कार्य बिघडण्याची कारणे. तर आता जर आपल्याला लिव्हर आपला सुदृढ पाहिजे असेल, निरोगी पाहायचं, निरोगी राहायला पाहिजे असं वाटत असेल तर ही जी आधीची पाच कारणे सांगितले हे जर तुम्ही टाळले तर तुमचं लिव्हर नक्कीच सुदृढ राहण्यास मदत होईल.